देगलूर नगरपरिषद उपाध्यक्ष पदाची निवडणूक व नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्तीसाठी दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी नगरपरिषदेतील लोकनेते कैलासवासी मशणाजी हुल्लाजीराव निलमवार सभागृहात अध्यक्ष तथा पीठासीन अधिकारी नगरपरिषद देगलूर सौ. टेकाळे विजयमाला बालाजी यांनी पहिली सर्वसाधारण सभा बोलाविली असून सभेत सर्व 28 सदस्य उपस्थित होते. या सभेत श्री देसाई अंकुश सुरेशराव यांची देगलूर नगरपरिषदेच्या उपाध्यक्षपदी तर 1. श्री नारलावार संतोष मधुकरराव, 2. श्री अ. सय्यद मोहिउद्दीन अहमद साब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व 3. श्री निलमवार अविनाश मशणाजी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असे तिघांची नामनिर्देशित सदस्य पदावर नियुक्ती करण्यात आली. या सभेस पीठासीन अधिकारी म्हणून सौ. टेकाळे विजयमाला बालाजी तर श्रीमती नीलम कांबळे मुख्याधिकारी म्हणून कामकाज पार पाडले.